नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महत्त्वाचे अधिवेशने. यावर नेहमी प्रश्न विचारला जातो. आपण इथे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधून महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते इथे कलेक्ट केलेले आहे. चला तर वेळ न घेता प्रश्न क्रमांक पहिला सुरू करूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे व कधी झाले आणि त्यांचे अध्यक्ष कोण होते? हा अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे झाले आणि पहिले अध्यक्ष होते डब्ल्यू सी बॅनर्जी. आता महत्त्वाची जी घटना झाली ती काँग्रेसची स्थापना झाली. महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये तीन प्रश्न केलेले आपण. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? मुंबईमध्ये. कधी झाले? अठराशे पंच्याऐंशी. आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर डब्ल्यू सी बॅनर्जी होते. प्रश्न क्रमांक दोन, अठराशे शहाऐंशीचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर अठराशे शहाऐंशीचे अधिवेशन हे कलकत्ता येथे झाले आणि अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक तीन, अठराशे सत्त्याऐंशीचे अधिवेशन कोठे झाले आणि त्याचे अध्यक्ष कोण आहे? जे अठराशे सत्त्याऐंशीचे अधिवेशन हे मद्रासमध्ये झाले आणि अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी. हे महत्त्वाचं काय होतं? पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चार, अठराशे अठ्ठ्याऐंशीचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन अलाहाबाद येथे झाले आणि त्याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल. हे पहिले इंग्रज अध्यक्ष होतं. असे सुद्धा प्रश्न येतात सिंगल लाईनमध्ये, काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते किंवा काँग्रेसचे पहिले इंग्रज अध्यक्ष कोण होते? तर पहिले मुस्लिम कोण होते अध्यक्ष? बदरुद्दीन तय्यबजी होते आणि पहिले इंग्रज होते जॉर्ज युल. किंवा त्यांचं इसवी सन विचारलं जातं किंवा ते कोणत्या शहराचे अध्यक्ष होते पहिले असं सुद्धा विचारलं जातं. तर आपण सगळे इथं कव्हर केले आहे. तुम्ही वेगवेगळ्या अँगलने याचा बघण्याचा प्रयत्न करा, प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतो. प्रश्न क्रमांक पाच, अठराशे एकोणनव्वदचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर हे अधिवेशन बॉम्बे येथे झाले, अध्यक्ष होते सर विल्यम वेडनबर्ग. प्रश्न क्रमांक सहा, अठराशे नव्वदचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन झाले कलकत्ता आणि अध्यक्ष होते फिरोज शाह मेहता. प्रश्न क्रमांक सात, अठराशे एक्क्याण्णवचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन झाले नागपूर, अध्यक्ष होते पंडित भीमशंकरनाथ. प्रश्न क्रमांक आठ, अठराशे ब्याण्णवचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे अलाहाबाद, अध्यक्ष होते डब्ल्यू सी बॅनर्जी. प्रश्न क्रमांक नऊ, अठराशे त्र्याण्णवचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन झाले लाहोर येथे आणि याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक दहा, अठराशे शहाऐंशीचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन झाले कलकत्ता येथे, अध्यक्ष होते रहमतुल्ला सय्यद. तर याच्यामध्ये महत्त्वाचं काय झालं की वंदे मातरम प्रथम गायले गेले. कधी? अठराशे शहाण्णवमध्ये वंदे मातरम प्रथम गायले गेले आणि यावेळचे ते अध्यक्ष होते ते होते रहमतुल्ला सय्यद. प्रश्न क्रमांक अकरा, एकोणावीसशे पाचचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर एकोणीसशे पाचचे हे अधिवेशन बनारस येथे झाले आणि अध्यक्ष होते गोपालकृष्ण गोखले. महत्त्व काय आहे की बंगाल विभाजन निषेध करण्यात आला यावेळी.
प्रश्न क्रमांक बारा, एकोणावीसशे सहाचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे कलकत्ता. अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. याचे महत्त्व काय होते की स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण स्वीकारले. कधी? एकोणावीसशे सहा. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली. प्रश्न क्रमांक तेरा, एकोणावीसशे सातचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर हे अधिवेशन सुरत येथे झाले. याचे अध्यक्ष होते रशीद खान. महत्त्व काय होतं की काँग्रेसमध्ये उग्र मवाळ फूट पडली. प्रश्न क्रमांक चौदा, एकोणावीसशे अकराचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे कलकत्ता येथे अधिवेशन झालं आणि अध्यक्ष होते विष्णुशास्त्री घोष. महत्त्व काय होतं? दिल्ली नवी राजधानी जाहीर झाली. कधी? एकोणावीसशे अकरामध्ये. महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळा येऊन गेला. प्रश्न क्रमांक पंधरा, एकोणावीसशे सोळाचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? उत्तर आहे हे अधिवेशन लखनौ येथे झालं आणि अध्यक्ष होतं अंबिकाचरण मजुमदार. महत्त्व काय आहे? लखनौ करार, काँग्रेस व मुस्लिम लीग एकत्र आले. प्रश्न क्रमांक सोळा, एकोणावीसशे सतराचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? उत्तर आहे कलकत्ता. अध्यक्ष होते ॲनी बेझंट. आणि याच्यामधलं महत्त्व म्हणजे पहिली महिला अध्यक्ष असणारं ह एकोणीसशे सतराचं अधिवेशन ॲनी बेझंट यांच्या अंतर्गत, आणि हे अधिवेशन कुठे झालं तर कलकत्ता येथे झालं होतं. प्रश्न क्रमांक सतरा, एकोणावीसशे अठराचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? उत्तर, हे अधिवेशन एकोणावीसशे अठराचे मुंबई येथे झालं, म्हणजे बॉम्बे त्यावेळेचं. अध्यक्ष होतं सय्यद हसन इमाम. आणि महत्त्व काय आहे? मॉन्टेगू चेम्सफर्ड सुधारणा कायदा झाला एकोणीसशे अठरामध्ये. महत्त्वाचे प्रश्न क्रमांक अठरा, एकोणावीसशे एकोणावीसचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अमृतसर येथे झालं. अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू. महत्त्व यांचं जालियनबाग हत्याकांडाचा निषेध करण्यात आला एकोणावीसशे एकोणावीसमध्ये. प्रश्न क्रमांक एकोणावीस, एकोणावीसशे वीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन झालं नागपूर येथे. अध्यक्ष होतं चित्तरंजन दास. आणि याचं महत्त्व आहे असहकार चळवळीला मंजुरी भेटली एकोणीसशे वीसमध्ये. क्रमांक आहे वीस, एकोणावीसशे चोवीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? हे अधिवेशन झालं बेळगाव येथे आणि अध्यक्ष होतं महात्मा गांधी. महत्त्व काय होतं? गांधीजी अध्यक्ष म्हणून एकमेव वेळ, म्हणजे एकमेव अधिवेशनाला अध्यक्ष असणारे गांधीजी हे पहिलेच होते. प्रश्न क्रमांक एकवीस, एकोणावीसशे सत्तावीसचे अधिवेशन कोठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? उत्तर मद्रास. अध्यक्ष होते डॉक्टर अन्सारी. आणि याचं महत्त्व आहे पूर्ण स्वराज्याचा संकल्प मांडण्यात आला एकोणीसशे सत्तावीसमध्ये. प्रश्न क्रमांक बावीस, एकोणावीसशे अठ्ठावीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे कलकत्ता येथे झाले. अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू. महत्त्व होते नेहरू अहवाल सादर केला एकोणीसशे अठ्ठावीस. खूप महत्त्वाचा आहे हा नेहरू अहवाल.
तेवीस, एकोणावीसशे एकोणतीसचे अधिवेशन कुठे झाले व अध्यक्ष कोण होते? तर हे अधिवेशन झाले लाहोर येथे. याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. याचा महत्त्व होता पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला एकोणीसशे एकोणतीसमध्ये. महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. नंतर प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एकोणावीसशे एकतीसचे अधिवेशन कुठे झाले व अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन झालं कराची येथे. याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. याचं महत्त्व आहे गांधी आयर्विन करार मंजूर व मूलभूत अधिकारांचा ठराव केला एकोणीसशे एकतीसमध्ये. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, एकोणावीसशे छत्तीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर याचं लखनौ येथे अधिवेशन झालं. यावेळेस अध्यक्ष पंडित नेहरू होते. महत्त्व होतं की सामाजिक विचार मांडले त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये लखनौ अधिवेशनमध्ये. महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. छत्तीस सव्वीस, प्रश्न क्रमांक सव्वीस, एकोणावीसशे सदतीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर हे अधिवेशन फैजपूर महाराष्ट्र येथे झाले, जळगावमध्ये आहे आणि अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. महत्त्व होतं की शेतकरी व ग्रामीण जीवनावर भर देण्यात आला. खूप वेळा प्रश्न हा विचारून गेलेला आहे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक सत्तावीस, एकोणावीसशे अडतीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर उत्तर हरिपुरा गुजरातमध्ये, अध्यक्ष होते सुभाषचंद्र बोस. याचं महत्त्व होतं औद्योगिक विकासाचा कार्यक्रम. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एकोणावीसशे एकोणचाळीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे झाले त्रिपुरी मध्य प्रदेशमध्ये, अध्यक्ष होते सुभाषचंद्र बोस. हे अधिवेशन खूप गाजलं होतं. मतभेदामुळे बोसचा राजीनामा दिला. नेहरूमध्ये आणि सुभाषचंद्र बोसमध्ये हे अधिवेशन गाजलं गेलं. एकोणतीस, एकोणावीसशे एकोणचाळीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन रामगड येथे झालं. अध्यक्ष होते मौलाना अबुल कलाम आझाद. महत्त्व होतं की भारत छोडो चळवळीची भूमिका ठाम मांडली इथे एकोणीसशे चाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक तीस, एकोणावीसशे चाळीसमध्ये कोणती बैठक झाली आणि त्यात का निर्णय झाला? तर ही बैठक मुंबई येथे झाली आणि त्याच्यामध्ये जो निर्णय झाला अखिल भारतीय काँग्रेस समिती भारत छोडो ठराव मंजूर झाला याच्यामध्ये एकोणीसशे बेचाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक एकतीस, एकोणावीसशे शेहेचाळीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? उत्तर मेहरौली दिल्लीजवळ आणि अध्यक्ष होते जे बी कृपलानी. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व तयारी करण्यात आली. प्रश्न क्रमांक बत्तीस, एकोणावीसशे चारचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? उत्तर हे अधिवेशन मुंबईमध्ये झालं आणि याचे अध्यक्ष होते हेनरी कॉटन. प्रश्न क्रमांक तेहतीस, एकोणावीसशे दहाचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर हे अधिवेशन कलकत्ता येथे झाले. याचे अध्यक्ष होते सर विल्यम वेडनबर्ग. प्रश्न क्रमांक आहे चौतीस, एकोणावीसशे बाराचे अधिवेशन कुठे झाले आणि त्याचे अध्यक्ष कोणते होते? हे अध्यक्ष झालं ब बकिमपुरा पटना येथे आणि अध्यक्ष होते आर एन मुखर्जी. प्रश्न क्रमांक पस्तीस, एकोणावीसशे पंधराचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? हे अधिवेशन झालं मुंबई येथे आणि अध्यक्ष होते सर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. प्रश्न क्रमांक छत्तीस, अठराशे नव्याण्णवचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन झालं लखनौ येथे, अध्यक्ष होते रमेशचंद्र दत्त.
प्रश्न क्रमांक सदोतीस, एकोणावीसशे दोनचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन झालं अहमदाबाद आणि अध्यक्ष होतं सुरेंद्रनाथ बॅनर्जी. प्रश्न क्रमांक अडतीस, एकोणावीसशे नऊचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होतं? तर हे अधिवेशन झालं लाहोर आणि अध्यक्ष होतं मदन मोहन मालवीय. महत्त्वाचा प्रश्न असणार आहे हवी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, एकोणावीसशे बावीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? उत्तर गया येथे झाले आणि चित्तरंजन दास हे त्याचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चाळीस, एकोणावीसशे पंचेचाळीसचे अधिवेशन कुठे झाले आणि अध्यक्ष कोण होते? तर एकोणीसशे पंचेचाळीसचे अधिवेशन मुंबई येथे झाले आणि अध्यक्ष होते महात्मा गांधी, कार्यकारी सभाचे फक्त. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, गांधीजी अध्यक्ष असलेले एकमेव अधिवेशन कोणते? तर एकोणावीसशे चोवीस बेळगाव अधिवेशन होते आणि हे वरचं बघितलं आपण फक्त हे कार्यकारी सभा म्हणून ते मंजूर होतं. बेचाळीस नंबर आहे, काँग्रेस व मुस्लिम लीग एकत्र आलेले अधिवेशन कोणते? उत्तर एकोणावीसशे सोळाचे लखोन किंवा लखनौ अधिवेशन. क्रमांक त्रेचाळीस, पूर्ण स्वराज्याचा ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर झाला? उत्तर एकोणावीसशे एकोणतीसचे लाहोर अधिवेशन. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, गांधी आयर्विन करार मंजूर कोणत्या अधिवेशनात झाला? उत्तर एकोणावीसशे एकतीसचे कराची अधिवेशन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सुभाषचंद्र बोस यांनी राजीनामा कोणत्या अधिवेशनानंतर दिला? उत्तर एकोणावीसशे एकोणचाळीसचे त्रिपुरी अधिवेशन. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, शेतकरी प्रसारण भर दिलेले अधिवेशन कोणते? उत्तर एकोणावीसशे सदतीसचे फैजपूर अधिवेशन जळगावचे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारत छोडो ठराव कोणत्या ठिकाणी झाला? उत्तर मुंबई एकोणीसशे बेचाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पहिली महिला अध्यक्ष कोण होती आणि कुठे अध्यक्ष झाली? उत्तर आहे ॲनी बेझंट ह्या पहिल्या अध्यक्ष महिला होत्या आणि एकोणीसशे सतरामध्ये त्यांचे कलकत्ता येथे मंजुरी मिळाली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते आणि कुठे झाले? उत्तर बदरुद्दीन तय्यबजी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये मद्रास. पन्नास, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते आणि कुठे झाले? उत्तर डब्ल्यू सी बॅनर्जी अठराशे पंच्याऐंशी मुंबई. तर मित्रांनो, हे आपले महत्त्वाचे पन्नास प्रश्न होते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.